नमस्कार मंडळी, शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दालचा बन बनवणार आहोत, वेज दालचा. त्यासाठी मी अर्धी वाटी तुरीची डाळ, पाव वाटी चणा डाळ घेतली आहे. एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतला आहे. हा दुधी भोपळा मी अर्धाच यूज करणार आहे. साल काढून स्वच्छ धुवून मी कुकरला शिजवायला चार शिट्ट्या देऊन मी शिजवला आहे. भोपळ्याचे मी मोठे मोठे काप केले आहेत, तुम्ही बघू शकता. मोठे मोठे काप केले आहेत. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे काप करू शकता भोपळ्याचे. डाळही आपली शिजली आहे, तीही बघू शकता. ही डाळ मी थंड झाली की मिक्सरला वाटून घेणार आहे. डाळ आणि भोपळा शिजेपर्यंत मी अर्धी वाटी चिंच गरम पाण्यात भिजत घातली होती. चिंचेचं कोळ आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. आता ही डाळ थंड झाली की आपण मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरला असं वाटून घेऊया बारीक अशी. तुम्ही रवीच्या साहाय्याने सुद्धा घोटून घेऊ शकता. गॅसवरती मी भांडं ठेवलं आहे. दोन चमचे तेल घातलं आहे, अर्धा चमचा जिरे घातला आहे फोडणीसाठी. तेल गरम होत आहे आपलं. आपण आता ह्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून ॲड करत आहोत. दोन तमालपत्र आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. मातीचं भांडं असल्या कारणाने हे भांडं जरा गरम व्हायला वेळ लागतो. तुम्ही असं डायरेक्ट भांडं गॅसवरती ठेवू नका, आधी तेल ओतून मगच हे भांडं गॅसवरती ठेवा. तमालपत्र आता आपण छान परतून घेऊया. मी एक चमचा मीठ घालणार आहे कांदा भाजण्यासाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार मीठ घालू शकता, जेणेकरून कांदा लवकर फ्राय होईल. छान असा गोल्डन करा कलरचा आपण कांदा भाजून घेणार आहोत गुलाबी रंगावर.
एक चमचा अद्रक लसूण पेस्ट आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. अद्रक लसूण पेस्ट ॲड केल्यावर ते छान तेलात आपण परतून घेणार आहोत. लाल तिखट एक चमचा, काश्मीरी पा मिरची अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, धने पावडर एक चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा. अशा पद्धतीने हे सर्व मसाले मी तेलामध्ये परतून घेत आहे. तुम्ही तुमच्या घरगुती मसालासुद्धा, तिखट गरम मसाला, घरगुती मसाला तोही तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. टमॅटो एक बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करत आहे याच्यामध्ये. टमॅटो आपण छान तेलावर परतून घेऊया. माझ्या चॅनलवरती बरेच व्ह्यूज येतात, पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही अजून कोणी केलं, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवनवीन रेसिपीसाठी प्राधान्य प्रोत्साहन मिळेल. एक पुदिन्याची पूर्ण जोडी मी पानं स्वच्छ धुवून ती ॲड करत आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे ती ॲड करत आहे. पुदिन्याने या डाळीला दालच्याला खूप छान फ्लेवर येतो. याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये जी वाटून घेतलेली डाळ आहे ती आपण ॲड करत आहोत. डाळीचं भांडं आपण पर धुवून घेऊन घेणार आहोत. भोपळ्याचेही काप आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. पाणीसुद्धा ते भोपळ्याचं आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. ही डाळ ना नंतर घट्ट होत जाते, हा दालचा घट्ट होत जातो, त्यामुळे तुम्ही थोडंसं पातळ असंच करा, कारण की घट्ट होत जातो नंतर हा. त्यामुळे पाणी तुम्ही तुमच्या जाड पातळ ह्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करा याच्यामध्ये.
जो चिंचेचा कोळ आहे तो आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. मी जो चिंचे चिंच भिजत घातली होती तो कोळ करून गाळून वगैरे घेत घेणार आहे मी, तो तुम्हाला दाखवते मी. ही जी चिंच आहे ती आता पण मी त्याचा कोळ करून घेत आहे. छान भिजली आहे ती, त्याचा कोळ करून घेईन. स्वच्छ गाळून वगैरे मी त्याचा कोळ ह्याच्यात ॲड करणार आहे. बघू शकता तुम्ही चिंचेचा कोळ हा एक वाटी झालेला आहे. आता ह्याला एक उकळी येऊ देऊया, कारण की आपण ऑलरेडी ह्याच्यामध्ये भोपळा आणि डाळ शिजलेली आहे. रोजच्या जे-, जेवणात असा जर भोपळा तुम्हाला खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने दालचा बनवून खूप छान लागतो ह्याच्यामध्ये. एक उकळी येऊ देऊया आपण आता ह्याला. छान अशी एक उकळी आली आहे, बघू शकता तुम्ही. आता मी ह्याला सर्व करत आहे. हा तुम्ही रोटी, चपाती, भातासोबत खाऊ शकता. तर या मंडळी दालच्यावर ताव मारायला. Thank you.